Nana Patole माणूस काँग्रेसचा, पण मीडियामध्ये अधूनमधून चर्चा होत असते की नाना भाऊ भाजपचं तर काम करत नाहीयेत ना? आता अशी शंका घेण्यासाठी काहीतरी तशी परिस्थिती उद्भवली असणार, काहीतरी सीन क्रिएट झालेला असणार. मुळातच विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यापासूनच nana patole यांच्या भूमिकेकडे अगदी संशयानं पाहिलं गेलं. नानाभाऊ दाखवायला काँग्रेसचे, पण आतून भाजपचं काम तर करत नाहीयेत ना, अशा चर्चाही राजकीय वर्तुळात चवीने चघळल्या जातात. पण खरंच नाना पटोलेंसारखी डॅशिंग पर्सनॅलिटी अशा राजकीय गॅमा करू शकते का? मुळात पटोले भाजपचं काम करतात या डिबेटला सुरुवात नेमकी कुठून झाली आहे? आणि खरंच जर असं असेल तर congress हायकमांड या गोष्टीवर आजही चिडीचूप का? त्याचीच ही गोष्ट. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. Nana Patole यांना संशयाच्या पिंजऱ्यात उभी करायला लावणारी एक गोष्ट घडली, ती होती पटोले RSSचे एजंट असल्याच्या एका आरोपाची. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एजंट आहेत. त्यांनी भाजपच्या अनेक उमेदवारांशी साटेलोटं केले, त्यामुळेच आपला पराभव झाल्याचा थेट आरोप संघाचे मुख्यालय असलेल्या मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार आणि युवक काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव बंटी शेळके यांनी केलाय. आणि इथूनच नव्या वादाला तोंड फुटलं. खरं तर विषय होता काँग्रेसचा पराभव का झाला याच्या मंथनाचा. मुंबईतल्या टिळक भवन येथे झालेल्या बैठकीला थोरात, चव्हाण, केदार अशी सगळी पहिल्या फळीतील पराभूत मंडळी उपस्थित होतीच आणि अर्थातच प्रदेशाध्यक्ष या नात्याने nana patole सुद्धा. पण पराभूत उमेदवार बंटी शेळके यांनी कसलीही भीड न बाळगता थेट शाब्दिक हल्ला चढवला तो nana patole यांच्यावरती. त्यांनी अनेक गंभीर बाबी काँग्रेसच्या ज्येष्ठ मंडळींच्या समोर मांडल्यात. त्यात सर्वाधिक भर होता तो nana patole यांच्यावरील गंभीर आरोपांवर. ते म्हणाले की मध्य नागपूरमध्ये काँग्रेसच्या प्रियंका गांधी यांनी रोड शो केला, मात्र या रोड शोला nana patole उपस्थित नव्हते. काँग्रेसच्या सर्वोच्च नेते असतानाही पटोले यांनी येथे येण्याची तस्ती घेतली नाहीये. मध्य नागपूरमध्ये प्रचाराला काँग्रेसचा एकही पदाधिकारी जाणार नाही याचीच अधिक काळजी nana patole यांनी घेतली आहे. या आरोपाने काँग्रेसच्या सर्वच नेत्यांचे डोळे विस्फारले गेले. गोष्ट एवढ्यावर थांबली नाही बरं का. त्यांनी काँग्रेसच्या भर बैठकीत पटोले यांच्यावर तिकीट विकल्याचाही आरोप केलाय. आपल्याला राहुल गांधी यांनी उमेदवारी दिली होती, मी शेळके कुटुंबाचा नव्हे तर काँग्रेसचा अधिकृत उमेदवार होतो, पंजा चिन्हावर लढलो असं असतानाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात आणि भाजप उमेदवाराच्या विरोधात एकट्याच्या बळावर मला निवडणूक लढवावी लागली. प्रचाराला संघटना नव्हती, नेत्यांना प्रचारासाठी प्रदेशाध्यक्षांनी पाठवलं नाही, प्रदेशाध्यक्ष या नात्यानं nana patole एकदाही मध्य नागपूरमध्ये प्रचारासाठी आले नाहीत, कुठलीही मदत त्यांनी केली नाहीये, असे गंभीर आरोप करून त्यांनी nana patole यांच्या क्रेडिबिलिटीवर शंका उपस्थित केली आहे. मुळात nana patole यांच्यावर असा आरोप होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. खरं तर त्यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देणं आणि त्यानंतर एकामागून एक शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षांमध्ये पडलेल्या फुटी यांच्या टायमिंग बाबतीतही अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. Nana patole not reachable असतात, ते फोन उचलत नाहीत अशाही तक्रारींचा सूर अनेकांचा असतो. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये nana patole यांनी भाजपच्या उमेदवारीवर प्रफुल्ल पटेलांसारख्या दिग्गज राष्ट्रवादी congress नेत्याचा पराभव केला आणि ते जायंट किलर सुद्धा ठरले होते. त्याच्या आधीपासूनच ते भाजपमध्ये ऍक्टिव्ह होते. RSS सोबतही त्यांचे जवळचे संबंध असल्याचं बोललं जातं. काँग्रेसमधील अनेक ज्येष्ठ नेत्यांनीही nana patole यांच्याविषयी हायकमांडकडे तक्रारी केल्या, पण परिस्थिती जैसे थेच राहिली. त्यामुळे आता विधानसभेच्या पराभवाचं आत्मचिंतन करताना सारं खापर EVM वर फोडण्याऐवजी congress पक्षांतर्गत असणाऱ्या या गंभीर चर्चांना हायकमांडकडून वेळीच पूर्णविराम देण्यात यावा. Nana patole RSS किंवा भाजपाचं काम करो अथवा न करो, पण congress महाराष्ट्रातून संपण्याच्या टप्प्यावर येऊन पोहोचलीये हे सध्याचं वास्तव आहे. त्यामुळे आता यावर पक्ष काय तोडगा काढतो ते पाहणं महत्त्वाचं ठरते. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.